मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनच्या जखमेवर आता मलम लावत असते. त्याला विचारू लागते, अजून कुठे दुखतंय का, मी मलम लावून देते. अर्जुन म्हणतो नाही. वेळी सायली म्हणते, हे पहा, अगोदरच माझं डोकं दुखतंय आणि मी खूप रागवलेली आहे, मला अजून चिडायला लावू नका, असं म्हणून ती अर्जुनला विचारत असते. अर्जुन म्हणतो नाही. सायली म्हणते, आपण तिकडे कोणत्या कारणासाठी नक्की गेलो होतो, परमिशन न घेता गेलो होतो, तुम्हाला काही वाटतं की नाही? अर्जुन म्हणतो नाही, कारणही तसंच होतं आणि माझं काम देखील होतं. त्यावरती सायली म्हणते, असं कोणतं महत्त्वाचं काम होतं? अर्जुन म्हणतो, कधी कधी अशी महत्त्वाची कामं करण्यासाठी लपून छपून जावंच लागतं. सायली आता सारखी सारखी विचारू लागते. अर्जुन पटकन बोलून जातो की तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल मला क्लू शोधायचा होता. आता हे ऐकताच सायली जरा हादरते आणि अर्जुनला सारखी विचारू लागते की नक्की काय बोललात तुम्ही? अर्जुन आता पहिल्या वेळी खोटं बोलतो आणि म्हणतो की माझंच महत्त्वाचं काहीतरी काम होतं म्हणून मी गेलो होतो. सायली म्हणते, तुम्ही अगोदर काय बोललात ना ते बोला आणि खरं बोला. अर्जुन आता एकदम शांत होतो आणि सायलीला सांगतो, तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल मला काहीतरी पुरावे शोधायचे होते. तुमचं ते मधुभाऊंनी ठेवलेलं गाठोडं होतं ना, काही पुरावे सापडतायत की नाही हे मला शोधायचं होतं, असं म्हणून आता तो सायलीकडे पाहतच राहतो. तेव्हा सायलीला आता आश्चर्य वाटतं. ती म्हणते, पण माझ्या खऱ्या आईबाबांबद्दल तुम्हाला पुरावे का शोधायचेत आणि तुम्हाला त्यांना शोधण्याची काय गरज? अर्जुन म्हणतो, तुम्हाला नको आहेत का तुमचे आईबाबा? सायली म्हणते, नाही, कारण माझे खरे आईबाबा तर माझ्याच जवळ आहे. मधुभाऊंनी मला प्रेम दिलं ते वडिलांचं आणि आईची मायासुद्धा दिलीत. किमान माझं बारावीपर्यंत शिक्षण व्हावं असं त्यांना वाटत होतं, त्यांनी त्याच्यासाठी कष्ट पण केले. मग ज्यांनी मला वाऱ्यावर सोडून दिलं अशा आईबाबांना मी का भेटू आणि त्यांना का शोधू, असाच उलट प्रश्न सायली अर्जुनला करते. आणि अजून एक गोष्ट, मी मधुभाऊंचं नाव माझ्या नावापुढे आयुष्यभर लावणार, कारण खऱ्या आईबाबांना शोधून नाव लावताना जेवढा मला आनंद होणार नाही पेक्षा कित्येक पटीने आनंद मला मधुभाऊंचं नाव लावल्यावर होईल, असं म्हणून सायली तेथून जाते. अर्जुन आता गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, अजून एकदा दाखवून दिलं मिसेस सायली तुम्ही की तुमचं मन किती प्युअर आहे. दुसऱ्या दिवशी कल्पना आणि विमला या दोघीही सामानाची लिस्ट बनवत असतात. तेव्हा अजून काहीतरी माझ्या हातून विसरतंय, काही आठवतच नाही आहे असं कल्पना म्हणते. तेव्हा सायलीताईंना विचारा ना असं विमल म्हणते. तर सायली कुठे आहे आता, ह्यावेळी कुठे गेली असेल, कल्पना विचारू लागते. तर समोरून आता सायली येते. तेव्हा कल्पना तिच्याकडे पाहत तिला विचारू लागते, काय गं समोरून कुठून आलीस तू? सायली म्हणते, अहो पूर्ण आजींची रूम मी साफ करत होते, मला ना त्यांची खूप आठवण येते, जर त्यांच्या वस्तूंना हात लावला, त्यांची रूम साफ केली तर तेवढीच मला मायेची ऊब मिळेल असं मला वाटलं आणि मिळाली हा ऊब. त्यावेळी कल्पना आणि विमला दोघीही सायलीकडे पाहतच राहतात. मग सायली विचारू लागते, काय हो आई, आपल्या पूर्णाजी कधी येणार आहेत? त्या नसल्या ना की घर नुसतं ओकंबोकं वाटतं, मला त्यांच्याशिवाय नाही करमत, त्यांच्या असण्याची सवय झाली आहे ना म्हणून. त्यावरती कल्पना म्हणते, अगं त्या यायलाच निघाल्या होत्या चार पाच दिवसानंतर, पण मावशीची तब्येत हल्ली बरी नसते ना, म्हणून मावशीने आग्रह केला आणि त्यांचा हा आग्रह पूर्णाजींना मोडता नाही आला. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई आल्या ना मग मी सांगणार आहे त्यांना की तुमच्या नातसुनेला तुमच्याशिवाय नाही करमत. तेव्हा सायली आता हसूनच ठीक आहे असं म्हणते आणि कल्पनाला विचारते, तुम्ही कॉफी घेणार का, कारण मी यांच्यासाठी कॉफी बनवतीये. त्यावरती कल्पना म्हणते, हो मला आणि विमलाला दोघींनाही बनव. दुसरीकडे प्रिया ही तिच्या गाठोड्यामध्ये नक्की काय आहे हे पाहत असते. तेवढ्यातच नागराज तेथे येतो. प्रियाला वाटतं की रविराज आहे म्हणून ती खूप घाबरते. मागे घाबरतच ती वळून पाहते तर तेथे आता नागराज असतो. ती म्हणते की अहो मला वाटलं किल्लेदारच आहे. त्यावरती गाठोड्यात काय शोधत होतीस असं आता नागराज विचारतो. ती म्हणते नुसतं पाहत होते. तेव्हा नागराज तिला विचारतो, रात्री तुझ्या हातून काही वस्तू सुटल्या नाही ना, नाहीतर त्या एका वस्तूमुळे अर्जुनला संशय येईल, तो पुन्हा तिकडे आश्रमात जाणारच असेल. तेव्हा अर्जुनच्या हाती काहीच लागणार नाही कारण ते गाठोडं मी इकडे आणलं आहे. आता प्रिया नागराजला म्हणते, तेवढ्यातच तेथे आता सुमन येते आणि दोघांनाही विचारू लागते, कोणत्या गाठोड्याबद्दल तुम्ही बोलताय. त्यावरती आता प्रिया जरा घाबरतच म्हणते, अगं सुमन काकी गाठोड्याबद्दल नाही, माझी जुनी कपडे त्या गाठोड्यामध्ये मधुभाऊंनी भरून ठेवली असतील ना, मग आता इथे तर त्या कपड्यांची काही गरज नाही, म्हटलं गरिबांना दान करावीत म्हणूनच आश्रमाचा विषय निघाला. सुमनला वेड्यात काढून लगेच प्रिया विषय बदलते. तेव्हा सुमन म्हणते, अगं मग आपण रविराज भाऊजींना सांगू ना तिकडे आश्रमात जाण्याची परमिशन काढूयात, म्हणजे काय होईल माहिती आहे का, तर गोरगरिबांना जर तू कपडे दिले तर तुला पुण्यसुद्धा मिळेल. त्यावरती त्याची काही गरज नाही, मी बाबांबरोबर डिस्कस करेल असं प्रिया म्हणते. तर ती सुमन ठीक आहे असं म्हणून तेथून जाते. इकडे अर्जुन हा चैतन्यबरोबर फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच आता तेथे सायली येते, त्याच्यासाठी कॉफीसुद्धा आणलेली असते. अर्जुन आता फोनवर बोलत असताना त्याला कोट घालताच येत नाही कारण त्याचा हात खूप दुखत असतो. सायलीला ही गोष्ट समजते. अर्जुनचं फोनवर बोलून झाल्यानंतर सायली विचारते, तुम्हाला त्रास होतोय का? अर्जुन म्हणतो, नाही, मी अगदी फाईन आहे आणि मी पेनकिलरसुद्धा खाल्ली आहे. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊंचंसुद्धा असंच असतं असं म्हणून आता सायली त्याला कोट घालण्यासाठी मदत करते आणि पुढे म्हणू लागते, मधुभाऊसुद्धा असंच नेहमी आमच्यापासून आजार लपवायचे, मग जास्त झालं की आम्हीच त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचो, सेम तुमचं तसंच आहे.
तेव्हा अर्जुन सायलीकडे खूप प्रेमाने पाहत असतो. सायलीने त्याला कोट घालण्यासाठी मदत केलेली असते. तिला आता खूप काळजी वाटते. ती म्हणते जास्त दुखत असेल तर नका जाऊ. अर्जुन म्हणतो नाही, आज अगोदर कोर्टात जायचे, महत्त्वाचा दिवस आहे. त्यावेळी सायली आता अर्जुनला सावकाश जा असं म्हणते. दुसरीकडे आता साक्षी आणि महिपत हे दोघेही रविराजकडे आलेली असतात आणि केसबद्दल सांगत असतात की त्या दीड तासामध्ये मग नक्की मी कुठे गेले होते हे मला थोडं थोडं आठवतंय. त्यावरती रविराज म्हणतो म्हणजे? वेळी आता अण्णा म्हणतो की हो, कारण ती नशेत होती ही गोष्ट तिला आठवली आहे. त्यावरती रविराज विचारतो पुढे काय झालं, नक्की ती जागा कोणती आहे ते मला तू दाखवू शकशील का? तेव्हा साक्षी म्हणते हो. तेवढ्यातच प्रिया तेथे येते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, हे दोघे इकडे का आले असतील? तिला आता टेन्शन येतं. ती नागराजला इशारा करून विचारते. नागराज म्हणतो थोडं थांब. नंतर साक्षी आता रविराजला सर्व काही सांगू लागते. त्या दीड तासामध्ये मी खूप दारू पिले होते, त्यामुळे मी कुठे गेले माझंच मला माहीत नाही, पण ती जागा मला आता अंधुक अंधुक आठवतीये असं म्हणून आता ती सर्व काही रविराजला पुढे सांगू लागते. आता अण्णाला त्या सर्व गोष्टी शूट केलेल्या आठवत असतात. तेव्हा नागराज आणि प्रिया मनातल्या मनात विचार करू लागतात की ह्या मुलीने तर चांगलाच प्लॅन रचला आहे, परंतु जर यांच्याकडे पुरावा मागितला तर यांच्याकडे पुरावा येणार तरी कुठून? रविराज म्हणतो तू मला त्या जागेवर घेऊन जाशील का साक्षी? तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. इकडे कल्पना हॉलमध्ये भाजी निवडत बसलेली असते तर विमल ही तस तिला कोणाचा तरी फोन येतो. तिथे रेंज नसल्यामुळे ती फोनवर बोलायला बाहेर जाते. तर सायली देखील तेथे येते आणि म्हणते की आई मी भाजीकडे पाहते. तेव्हा कल्पना ठीक आहे असं म्हणते. सायली किचनमध्ये जात भाजी टेस्ट करून पाहते तर त्यामध्ये मीठच नसतं, म्हणून सायली त्यामध्ये मीठ टाकते आणि कल्पनाजवळ येऊन बसते. म्हणते की आई तुम्ही संध्याकाळची भाजी आत्ताच निवडून ठेवताय काय? कल्पना म्हणते हो, अगं नंतर वेळच मिळत नाही ना म्हणून. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते. तरच विमला फोनवर बोलून आतमध्ये येते आणि म्हणते की मगाशी मी मीठ टाकायचेच विसरले असं म्हणून ती पुन्हा भाजीमध्ये डबल मीठ टाकतच तेथे आता अर्जुन येतो आणि कल्पनाला विचारतो मम्मा मी जाऊ का? ती सायली म्हणते मी डब्यामध्ये पोळ्या भरल्या आहेत, आता भाजी भरते आणि तुम्हाला डबा देते. तेव्हा अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. आता सायली ती खारट भाजी अर्जुनच्या डब्यात भरते आणि त्याला डबा देते. अर्जुन thank you असं तिला म्हणतो. तर सायली आता त्याच्याकडे पाहत राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन हा खूपच चिडलेला असतो. सायली आता रूममध्ये येते आणि म्हणते सारखा इथे पसारा तिथे पसारा, टॉवेल इथे सारखा आपलं उचलत राहायचं असं म्हणून ती अर्जुनला बडबड करते. तेव्हा अर्जुन म्हणतो की शांत बसता का जरा, मला शांतता हवी आहे, तुम्ही जर माझ्याबरोबर नाही बोललात ना तर बरं होईल. तेव्हा सायली आता म्हणते की ठीक आहे, मी नाही बोलणार एक शब्द देखील तुमच्यापुढे, म्हणून ती आता त्याच्यावर रुसते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.